तर हॅलो मित्रांनो, नमस्कार, तुमचं स्वागत आहे आमच्या ऑन ड्युटी ब्लॉगर्स चॅनलवर. आमचं म्हणजे आमचं चॅनल अशासाठी बोलतो की हा चॅनल आम्ही तिघं जण ऑपरेट करणार.
चार्जिंगच होत नव्हतं, आजवर चार्ज झाला.
मी, हा सुजल आणि हा ऋषी, आम्ही तिघं जण हा चॅनल ऑपरेट करणार आहेत आणि याच्यावर व्हिडिओ बनवून पोस्ट करणार आहेत, ब्लॉग टाईप व्हिडिओ असणार आहेत. तर आता आम्ही मुंबई सेंट्रलला ट्रेनमध्ये बसलो. आता मुंबई टू आम्ही चाललो यमुनानगर. आमची ट्रेनिंग लावली तिकडे, ट्रेनिंगसाठी चाललो आहे. तर आधी काही ब्लॉग शूट नाही केला, आता अचानक ठरलं की ब्लॉग शूट करून पोस्ट करायचा, त्यामुळे आता आम्ही शूट करतोय. तुम्हाला आता दाखवू आम्ही काय काय वगैरे कुठं फिरतोय किंवा काय कसं जाऊ स्टेशन वगैरे. तर भेटू पुढे काय होतं कसं दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथे जयपूर जयपूर जंक्शनवर थांबलो होतो, तिथे बिस्किट घेतले, बिस्किट वगैरे खाऊन बसलो. ए सी कोच आहे आमचा, एकदम व्यवस्थित फर्स्ट क्लास. एक जण वर झोपलाय, हा इकडे एक जण आहे आणि अजून टोटल दहा जण आहेत. तर मित्रांनो ट्रेनिंगला चालू आहे, या गोष्टीचा आनंद भरपूर आहे, पण गणपतीची सीझन चालू झाली, गणपती ना घरी असतात बाकी लोक आणि आम्ही गणपती सोडून ट्रेनिंगला चाललो आहे.
लगेच सीन तू गाण मारायचे ठरवले माझे.
ठीक आहे, आता हा जर कोकणातला आहे, कोकणात कसले गणपती असतात तुम्हाला जर माहिती आहे कसा सण साजरा होतो,
ह्याकडे त्याची ह्याकडे ह्याकडे जेव्हा पण कॅमेरा कोण फिरवेल ना, नुसतीशी मोठं बिटं दाखवतो, हाय गायज हाय गायज बघवतो, तेच करतो, हाय हाय.
तेच करतो, बाकी काय करतच नाही.
हा, once more once more bro, once more.
तर एक बार. तर मित्रांनो हा सुजल आहे ना, सुजल सुजल आणि ऋषी हे आम्ही तिघे जण मिळून चॅनल ऑपरेट करणार. तर हा ऋषी सुद्धा सॉरी सुजल सुद्धा कोकणातला आहे. तर त्याच्या त्याची काय परिस्थिती आहे किंवा गणपती सण असून तो आम्ही ट्रेनिंगला चाललो किंवा आम्ही ट्रेनिंगला चाललो, तर त्याला काय वाटतं तो जरा त्याचे मनोगत व्यक्त करणार, जरा ऐका तुम्ही आता. <laughs> बोल.
खरं सांगतो मित्रांनो, अतिशय वाईट असा आमच्यावरती प्रसंग ओढवलेला आहे. ऐन गणपतीच्या सणामध्ये आम्हाला ट्रेनिंगला पाठवलेलं आहे, ते पण
सगळ्यात आवडता सण
कोकणातील कोकणातील महत्वाचा सण.
दिल्लीला. कोकणाचे संबंधच नाही आमचा काय. आणि आम्ही सगळे मित्र आमचे चाललेले आहेत कोकणामध्ये गणपती सणाला आणि आम्ही चाललेले आहोत ट्रेनिंगला.
ट्रेनिंगला.
तुम्ही बघू शकता आता बाहेर खूप पाऊस पडत आहे,
आता आम्ही गांधीनगर जयपूर ह्या स्टेशनवर पोहोचलो जस्ट.
बाहेर पण खूप पाऊस लागतोय आणि आम्हाला जाम दुःख होतंय की आम्ही गावी नाही जाऊ शकलो.
तर मित्रांनो असे चाय घेऊन येतात, तर तुम्ही चहा पण पिऊ शकता इथे बसून. मित्रांनो तुम्ही सु सुजलचं सुजलचं मनोगत ऐकलंच असेल, तर आता आपण ऋषीला विचारू, ऋषीचं काय म्हणणं आहे या गोष्टीबद्दल. तर ऋषी काय म्हणशील?
गणपतीबद्दल गणपतीबद्दल माझा गाव तर आहे महाबळेश्वर.
हा गणपती सणाबद्दल
महाबळेश्वरला तुम्ही लोक कधी गेला असाल गणपतीला, काय तुम्हाला मज्जा सांगू. आणि या वर्षी सर्वात मेन म्हणजे गणपतीला आमच्या वर्षी वर्षी मोठा गणपती घेतला आणि या वर्षी मी गणपतीला नाही, सगळेजण मिस करतोय मी. जाऊ द्या, करिअर इम्पॉर्टंट आहे, करिअर बनवा, मग नंतर गणपती बसवू आपण.
अकरा दिवस बसून.
अकरा दिवस बसू नंतर काय
ए बघ डीजे कसा काय
तर मित्रांनो आम्ही काल रात्री काल रात्री नाही काल संध्याकाळी ट्रेनमध्ये बसलो, मुंबई सेंट्रलवरून ट्रेन पकडली. तर ट्रेनचा रूट चेंज झाला आणि ट्रेन झाले लेट भरपूर. आम्ही सहा वाजता पोहोचणार होतो याला कुठे यमुनानगरला, तर आता बहुतेक आम्हाला एक वाजतील किंवा बारा तरी वाजतील, तर भरपूर वेळ होणार आहे, वैताग येणार आहे जाम.
यमुना नगरला
आणि आता बघूच काय होते, तुम्हाला दाखवतो ब्लॉगमध्ये हळूहळू.
निघाला का नाही?
झालं नाही बिलकुल.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही इथे कुठेतरी ट्रेन थांबली होती, स्टेशनचं नाव काय दिसत नाही, तिकडे पुढं दिसतं कानोता, कानोता क्या कानोडा कुछ ऐसा नाम आहे, असं काहीतरी नाव आहे मित्रांनो. तर आता आपण आतमध्ये जाऊ. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडे व्हिडिओ शूटचा चालू आहे यांचं. बाई. तर मित्रांनो कोल्ड कॉफी आणि कोक घेतला मी, तुम्ही बघू शकता. आता हे दोघे इथं बसलेत, आम्ही तिथं सोबत बसून आता ते पिऊ. तर ट्रेन मुळे जर आवाज कमी येत असेल, आवाज वाढू दे. आम्ही पितो आणि मग भेटतो तुम्हाला.
एसी ट्रेन मध्ये एवढी थंडी लागते आणि आम्ही बाहेरून बसलोय आणि आणि बघा काय आणले प्यायला, काय बोलायचं याला.
हा, तरी आम्ही हा बाई. तर मित्रांनो अजून व्हिडिओ शूटचं चालू आहे. मला तर जाम कंटाळा आला आहे, झोपून घ्यायचा आता विचार चालला आहे, पण जेवण आलं तर जेवण करून घेऊ आणि मग झोपायचा प्लॅन चालू आहे. तर तर मित्रांनो आता आम्ही झोपलो होतो. आता किती वाजले? चार साडेचार तेरा झालेत. आम्ही झोपून उठलोय जस्ट आणि एवढा कंटाळा आला काय सांगू. सात तास ट्रेन लेट झाली. आता सात तास अजून ट्रेनमध्ये काढायचं म्हणजे मुश्किल आहे. तर आमचा प्रवास असा चालू आहे, काय व्हिडिओ वगैरे जास्त बनवत नाही, कंटाळा आला जाम. तर आता तुम्हाला डायरेक्ट पोचू तेव्हा व्हिडिओमध्ये दाखवतो काय आहे काय नाही. आता संध्याकाळी काय
बारा तास झालेत आम्हाला, आम्ही एकाच डब्यामध्ये एकाच ट्रेनमध्ये थांबलेलो. आम्ही बाहेर पण नाही जाऊ शकत कुठं, कारण की एकाच स्टेशनला ट्रेन फक्त पाच ते पाचच मिनिटं थांबते, जास्त पण थांबत नाही. बाहेर कुठं पण जाऊ शकत नाही आम्ही.
हां, आणि याला तर भूक लागली, तर इथं खायला पण काही येत नाही.
खायला पण काही येत नाहीये, मगाचपासून ऑर्डर करतोय, भूक लागले खूप.
जाम. ठीक आहे, बघू आता काय खायला भेटलं तर खायला खातो. थंडा पिलो मगाशी, पण ते थंड्यात काय पोट भरत नाही. मला जरा ॲसिडिटी सारखं झालं आहे. तर आता झोपतो आम्ही, भेटू आपण डायरेक्ट रातच्याला. मित्रांनो तुम्हाला आता जस्ट बोलू काहीतरी खायला बघतोय आम्ही, भूक लागले त्यामुळे. तर आता चाऊमिन, चाऊमिन म्हणजे काय नूडल्स आहे ते तर घेतल्यात. याला भूक लागले जास्त, मला थोडीच लागले, मी थोडा खाईल फक्त, बाकी ऋषीसाठी ठेवील, बाकीचे तर खात नाही. खाऊन घेतो आम्ही. याला जास्त भूक लागली बघा कसा खातो. बघा बघा. बाई. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, आम्ही नवी दिल्लीमध्ये आहेत सध्या. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता नवी नवी दिल्लीचं स्टेशन, न्यू दिल्ली का स्टेशन. मित्रांनो पाहू शकता तुम्ही इथे येऊन पण फोटोशूट चालू आहे. अगं अगं काय स्माईल आहे बाय, बघा बघा स्माईल बघा काय मित्रांनो. तर मित्रांनो आता आमची उतरायची तयारी चालू आहे. अंबाला अंबाला जंक्शन आहे तिथं आम्ही उतरणार आहेत.
ब्लॉक काढतोय, ब्लॉक काढतोय, ब्लॉक काढतोय.
यो गाइस, हम लोग पहुंच गए फायनली.
यांचे काहीतरी
You जिंगालाला उलू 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 उलू.
बॅगी वगैरे आम्ही रेडी केल्यात सगळ्या आणि डोअरलाच उभे होऊन राहिलो. मागे दहा जण आहेत. अजून तुमची एकाची पण ओळख करून नाही दिली, सगळ्यांची ओळख खाली उतरल्यावर करून देतो. दोघं जण त्या साईडला आहेत. तर आता उतरल्यावर सगळ्यांची ओळख करून देतो तुम्हाला. तर मित्रांनो आता आम्ही उतरलोय कुठल्या अंबाला स्टेशन ना, अंबाला स्टेशन, अंबाला स्टेशनला बॅगी वगैरे उचलून एक इथे काका भेटलेत, प- पंजाबी आहेत, तर ते घेऊन चाललेत आम्हाला प- अं, याला बस बस स्टॉपला बस स्टॉपला घेऊन चालले.
चला आता पहिला निघायचा बघा. पाजी पाजी. ए बॉईज आले ना आपले सगळे.
तर आता तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आपली पब्लिक. रावल्या, अं, सुजल आणि ऋषीची ओळख तर तुम्हाला करून दिले. हा संदीप आणि हा तर नाही आपल्यातला हा सत्यजित आहे, हा हर्षल, शुभम
यात्रीगण कृपया ध्यान दें.
चुडर
एक दो चार
आणि हा संदेश.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता आम्हाला टॅक्सी भेटलेली आहे इथून डायरेक्ट आपल्या हॉटेलजवळ जायला. आणि एक चांगले असे आम्हाला इथे काका भेटले होते, त्यांनी आम्हाला मदत केली आहे जायला, म्हणजे टॅक्सी मिळावी अशी. तर त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही चाललेलो होतो, आम्हाला टॅक्सी भेटलेलं, सगळेजण बसलेलो होतो. आणि आमच्याकडे बॅगा खूप आहेत, सगळे पाठीमागे बसलेले आहेत.
पुढे रस्ता दाखवायला मी आहे.
आणि आम्ही आता कंजेस्टेड जागा आहे खूप, तरी पण आम्ही ॲडजस्ट करून बसलेलो आहोत कसे.
आता अंदर आहे.
आणि इथून आम्हाला अजून तरी दीड तासाची रनिंग आहे. दीड तासामध्ये आम्हाला तिकडे हॉटेलला पोहोचायचं आहे. आणि आता वाजलेले आहेत साडे अकरा. साडे अकरा वाजता आम्हाला जायपर्यंत तिथे वाजणार दीड दोन तरी वाजणार जायपर्यंत कसेही. तर त्याच्या पुढचा प परत प्रवास आणि उद्या आम्हाला जॉईन करायची ड्युटी आमची, तर कसं सगळं होणार तर गाईज आपण बघूयात पुढे.
जॉईंट बनवायचं आहे काय?
मित्रांनो ब्लॉगसोबत तुम्ही ते पण थांबा, बघूयात आपण काय होत आहे. तर मित्रांनो अर्ध्या तासाची स्ट्रगल करून आम्ही कशी कशी गाडीमध्ये जागा बनवली होती. पाच मिनिटं पुढे आलो आणि ड्रायव्हरने परत खाली उतरवलं आम्हाला आणि सीएनजी भरायला बोलतो उतरायला लागला आता. एकतर एकतर कंजेस्टेड जागामध्ये मी कसे कसे बसलो होतो सगळे, तरी परत आता सीएनजी भरायला इथे बसवलंय, गाडी थांबवली इथे आता.
त्याला म्हणा तू बर, तुला देतो आम्ही नंतर. मित्रांनो फायनली आता आम्ही रूमवर पोहोचलोय आणि आता झोपायची तयारी केली आहे. बघा आम्ही इथं झोपलोय. बाकीचे अं, सात जण सात जण त्या दोन तीन रूममध्ये आहेत तिकडं.
चलो बाय मित्रांनो,
रूम वगैरे बाकी काही तुम्हाला सगळं उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवू. तर तोपर्यंत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काय रे, सबस्क्राईब good night, लाईक करा, share करा आणि कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की कळवा.
सबस्क्राईब, follow आणि like करा. Good night.
Tata, bye bye, see you.